রাথ আওয়াল ন জথ কলে स्मारकाची पाहणी केली काय आता परिस्थिती आहे एकट्या नोटेल जवळपास अजूनही त्याच्यामध्ये आहे त्यांचं आणि बाकी आहे त्याचा आढावा घेतल्यावर साधारणपणे हे सगळं काम वगैरे लागतील आपल्याला आप कल्पना आहे की जेव्हापासून महात्मा फुले वाडा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचे देशाला अर्पण करण्याचा कार्यक्रम राष्ट्रपती शंकर दयाजी शर्मा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री पवार साहेब यांच्या बरोबर इथे झाला मी त्याला मंत्री होतो तेव्हापासून आणि त्याच्या अगोदरपासून अनेक लोक इथे येतात महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांवर प्रेम करणारे दर्शनासाठी जागा नाही कमी पडत समता परिषद तेव्हापासून अठ्ठावीस नोव्हेंबरला इथे समता पुरस्कार आत्मा आपल्यांच्या नावाने देणं आणि वंदन करणं हा कार्यक्रम आम्ही पण सभा घेण्यासाठी सुद्धा आजूबाजूला जागा नाही आहे आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करतो की बाबा जागा द्या आम्हाला जागा द्या मोठी करा मला आनंद आहे इतर जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी हजार दोन हजार कोटीचे सुद्धा कार्यक्रम आपण करतो आहोत आणखीने आपण जाहीर करतो आहोत तिथे शे दोनशे कोटीच काम आहे हा महात्मा फुले सावित्रीबाई फुलांचा वाडा आणि महानगरपालिकेचं जे आहे सावित्रीबाई फुले त्यांनी तिथे जे काही त्यांच्या स्मृतीसाठी जे भवन मानलेलं आहे त्याला जाण्यासाठी एक असा एक रस्ता केला की हा एक कॅम्पस सारखा तयार होईल आणि जाग आजूबाजूची जागा जर मोकळी झाली तर लोकांच्या गाड्या ठेवण्यासाठी लोकांना मिटिंग करण्यासाठी सभा घेण्यासाठी जागा होईल सो जरा मोठा होईल त्याच्यासाठी आम्ही आज कित्येक वर्ष प्रयत्न करतो आहोत मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या इथलं काही ते रिझर्वेशन असेल ते चेंज करणं त्याच्यासाठी जे आहे नोटीस देणं ती सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं इथून पासून आम्ही हळूहळू हळूहळू हे सगळं निपटतो आहोत त्याच्यानंतर जे आहे आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केले ते आम्ही ताबडतोब दोनशे कोटी रुपये आपल्याला देतो परंतु इथलं जे काही काम जे आहे आपण करून घ्या महानगरपालिकेला सांगितलं महानगरपालिकेमध्ये सुद्धा कमिशनर वगैरे जे आहेत भुसले वगैरे त्यांना सुद्धा करायचं आहे पैसे सुद्धा इकडे जे आले शंभर कोटी तर माझ्या मते जे आहेत ते आले सुद्धा पण इथल्या अधिकाऱ्याने जे आहे ते पुढाकार घेऊन लोकांना अप्रोच करणं आणि त्यांची समजूत घालणं हे त्यांचं काम आहे आपण मोठे मोठे प्रोजेक्ट करतो मोठे मोठे रस्ते करतो आहोत पाचशे किलोमीटर चारशे किलोमीटर हजारो एकर जमीन आपण अक्वायर करतो लोकांचा विरोध आहे कोणी विरोध करत नाही असं नाही पण त्याची आपण समजूत काढतो का त्यांचं जे काही कॉम्पन्सेशन जे आहे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो निगोशिएशन नेग, करतो हातापाया पडतो आणि मग तिथून जे आहे जागा मोकळी करून आपण आपले प्रोजेक्ट पूर्ण करतो हे तुमच्या सुद्धा आता मेट्रो होते आहे कुठे आणसिंग होते आहे काय काय परत आता आणखी काय रिंग रोड होणार आहेत जावं तर लागणार की नाही कोणाचं तरी घर जाणार आहे कोणाच्या तरी जमून जाणार आहे तिथे जो तो स्पीड असतो कामाला तो स्पीड इकडे अजिबात नाही शून्य स्पीड आहे शेवटी मग मी चार भोसले सांगितलं त्यांनी आज त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम आहे म्हणून ते आले नाही ना ते येणार होते आणि त्यांनी सांगितले मी माझ्या अधिकाऱ्यांना पाठवतो आपल्या सहकार्य करतील इथे अनेक लोक आहेत की ते स्वतः होऊन आपली जागा द्यायला तयार आहेत आपणच बघितलं आता काही लोक म्हणतात आम्ही प्रयत्न करतो आमची जागा घ्या पण अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला माहित नाही अजून हे पूर्ण नाही झालं अजून ते फक्त चालू आहे आणि शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसा जे काय उपोषण वगैरे काय करत बसत नाही लढवई माझी वृत्ती आहे पण शेवटी मी सुद्धा एवढा आता चुकून गेलो आहे की असं वाटतं की ठीक आहे एक एकदा शेवटचा उपाय जो आहे तो बसू का इकडे येऊ काय करणार मग आता जे काय अधिकारी आणि सरळ सरळ जे कोण लोक माझ्याकडे आले होते की आम्ही जागा तयार तयार आहे त्यांची आता समोरासमोर गाठ घालून दे ते आता मंडळी उद्या तीन वाजता महानगरपालिके जातील कागदपत्र घेऊन आणि त्यांच्या जे आहे ऍक्विशन प्रोसेस जे आहे ते पुढे सुरू होईल मला असं वाटतं की परमेश्वर महात्मा फुलांच्या भाषेमध्ये नियती त्या सगळ्यांना सुबद्ध देऊ तो निर्मित सगळ्यांना सुबद्ध देऊ आणि काम व्हावं एक चांगलं स्वरूप उपसा लोकांना येण्यास प्राप्त व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत त्याला यश अशी अपेक्षा प्रत्येक काम करण्यासाठी आंदोलनच करावं लागते काल कारण झालं की सातशे मीटरच्या रस्त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालया समोर आता तुम्ही त्या अधिकाऱ्यांच्या काम करायला पाठीमाग अधिकारी लक्ष देत नाही प्रत्येक दिवस आंदोलनच करावं लागणार आता ते सरकारला विचारमध्ये मी सरकारमध्ये म्हणजे मंत्रिमंडळातले जे आहेत पालकमंत्री आहेत मंत्री, मंत्री आहेत आहे। ते उत्तर देतील ना शेवटी मी सरकारमध्ये म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत एक पक्ष त्या पक्षामधला एक आमदार आहे म्हणून सांगतो की मला उपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे बाकीच्या जबाबदारी असतात तर पण थोडीशी अडचण होते या संदर्भात उद्यापासून त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये आम्ही हे बरेचसे जे स्वतःहून लोक येत त्यांचा प्रश्न जो आहे मार्गे लावतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ते अप्रोच होतात घेऊया त्यांना आमची ही संधी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच्यामध्ये रस येत आहेत तो ऑर्डर पास करतायत पैसे पास करतायत पूर्णपणे मदत करतात मुख्यमंत्री पण करतात उपमुख्यमंत्री पण करतात पण मग इथे अधिकारी आणि कमिशनर स्वतः म्हणत आहेत त्यामुळे करायचं अधिकाऱ्यांची काय अडचण होती इथे काय म्हणायचं नाही कुठे अडचण येतो समजून घ्यायला पण इथे आलो होतो आणि उद्या हो साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालात काही मला वाटत महात्मा फुले समग्र वाङ्मय शासनातर्फे छापलं होत त्याची खरी किंमत खूप होती लोकांनी ते वाचावं म्हणून ते दहा रुपयाला त्यांनी सगळ्यांना विकलं एवढंच नाही तर मला त्यांनी जे आहे समता परिषदेला एक लाख रुपये दिले आणि सांगितलं आता ही पुस्तक घ्या आणि सगळ्या देशात पाठवा आणि मी ती पाठवली हळूहळू हळूहळू प्रसार प्रसार जो आहे महात्मा फुल्यांचा देशभर झाला त्याच्यानंतर मी अनेक वर्ष प्रयत्न करतो अरे छापा रे छा पुनर्मुद्रण करा परत करत नव्हते परंतु मला असं वाटतं एक दोन महिने झाले असावे मी मुख्यमंत्र्यांकडे डायरेक्ट गेलो आणि त्यांना म्हटलं हे असं असं त्यांनी ताबडतोब दिलं की त्वरित छापण्यात यावेळी कार्यवाही करा माझ्या समोर त्यांनी लिहिलं आणि ऑर्डर दिले नामदार चंद्रकांत पाटील यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घातलं आणि ते, ते पुस्तक छापून तयार झालं आमचे आमच्याकडे लोक म्हणत होते किंवा ठीक आहे ना शंभर रुपयाला तरी आम्हाला द्या चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं शंभर रुपयाने पन्नास रुपयामध्ये पुस्तकं देणार आहे आणि ते ती पुस्तकं जे आहे त्याचं अनावरण कार्यक्रम उद्या इथे होतो आहे आपण सगळ्यांनी यावं पुस्तकं घ्यावी वाचावी आणि महात्मा फुलांचं म्हणणं काय होतं सावित्रीबाई फुलांचं म्हणणं काय होतं बाकीचं वरभर इतिहास आपल्याला कळतो आहे पण प्रत्यक्ष त्यांचं म्हणणं काय होतं हे आपल्याला कळत त्यावेळीची परिस्थिती ते, ते संदर्भ बरेचसे आतापर्यंत आता बदललेले आहे परंतु ते त्यावेळेच्या संदर्भामध्ये त्यांना जे काही त्रास भोगावा लागला कष्ट घ्यावे लागले आणि प्रवाहाच्या विरुद्ध त्यांना लागलं हे सगळं जे आहे तुम्हाला पुस्तकातून कळेल आणि विनंती आहे आपण सगळ्यांनी हिंदी सिनेमा सुद्धा येतोय महात्माच्या आयुष्यावर त्याच्यावर आक्षेप आहे प्रकाश आंबेडकर सुद्धा त्याच्या संदर्भात आंदोलन करतोय निर्मिती तुम्हाला येऊन भेटून गेलेले होते टीजर आणि जे आले त्याचे मला स्पष्ट सांगितलं की साहेब अनेक अशा प्रकारच्या सिनेमामध्ये थोडीशी लिबर्टी घेतात जे नाही तो पण जरा जास्त करू किंवा असा असं होता पण त्यांचं म्हणणं असं आम्ही आय बात लिबर्टी घेतलेली नाही धनंजय की यांनी पहिलं पुस्तक आहे स्वतः स्वतंत्रपणे त्यांनी ते महात्मा फुलांवर लिहिलं इतिहास आणि इतर पुस्तक त्याच्यामुळे जे जे आहेत त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळं काही केलेलं आहे आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही तर म्हणजे अशी लिबर्टी घेतात अनेक पिक्चरमध्ये तर म्हणजे असं कारण तो सिनेमाचाही भाग आहे म्हटलं मग ठीक आहे तुम्ही लिबर्टी घेतलेली नाही ते म्हणजे आम्ही पुरावा देतो आणि एवढंच नाही तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एकदा त्यांनी काय म्हणतात ना ते बोर्ड जे सेन्सॉर बोर्ड असेल बोर्ड त्याची परमिशन मिळाली परत त्यांनी आमचं ट्रेनिंग बघितलं समिती नेऊन परत त्यांनी क्लिअर केलं मग आता का राहिलं तर ते म्हणाले की आम्ही काही केलेलं नाही भावना दुखवायचं असं नाही आणि मी त्या दिवशी सुद्धा नेहमी सांगतो आहे त्यावेळे जे काही कर्म ब्राह्मण असतील त्यांनी विरोध केला त्यांच्याबरोबर अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला त्यांना पण पक्ष तिकडे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांना मदत करणारे भिडेवाडा देणारे येणारे भिडे ब्राह्मण होते धोरकर होते परांशर पर होते असे अनेक ब्राह्मण जे आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाजूने लढत होते त्यांना मदत करत होते आणि जे कोणी ते शाळा बंद करायला येत होते त्यांच्यासाठी त्या वेळेला ब्राह्मण नसलेला खरा म्हणजे तो समाज अंधश्रद्धेमध्ये असेल पण त्यावेळेला लहुजी वस्ता साळवी हे आपल्या मातंग समाजाचे आपल्या व्यायामशाळेतल्या मल्लांना घेऊन उभे राहिले खबरदार हा की शाळा कोणी बंद करू शकणार नाही म्हणजे दोन्ही बाजूला शिकले सवरलेले पण आहेत अंधश्रद्धेवाले पण आहेत इकडे पण आहेत तिकडे पण आहेत मला असं वाटतं की इतिहास हा इतिहास म्हणून मानला गेला पाहिजे त्यावेळेचे संदर्भ बदलले असतील आता त्यावेळेला ते केलं म्हणजे आता सगळं हे असं करतात असं नाही असं म्हणत नाही पण त्यावेळेला असं झालं होतं महिलांना शिक्षण देण्यासाठी काय त्रास झाला हे तिथे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे मला काय त्याची काही माहिती नाही मी कालच त्यांच्या बोललो काय म्हणतात महादेव आणि प्रोड्युशर त्यांनी साहेब आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेलं आहे दाखवलं पण त्याच्यामध्ये आम्ही काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत नाही पाहून घ्या काय आहे केरला स्टोरीज आणि सेन्सॉर बोर्डाने परमिशन दिली त्याच्यावरती ते ते सेन्सॉर बोर्डवर ते कोण ते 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 काय म्हणतो मला काही म्हणायचं नाही दुसरा काही वादंगात पडायचं नाही मला माफे वाढा फिडे वाडा त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे मला त्यांची पुस्तकं छापण्यात आली पाहिजे वाटण्यात आली पाहिजे त्यांच्यावर पहिल्यांदाच हिंदी सिनेमा येतोय पहिला मराठी सिनेमा मला असं वाटतं विरोध करू नये आणि देशात आणि देशात बाहेर सुद्धा तो प्रदर्शित होतो आपण सगळ्यांनी त्याला आशीर्वाद दिला पाहिजे कोकाटेचे एक वक्तव्य व्हायरल होते तुमच्या जिल्ह्यातले सहकारी म्हणून हा प्रश्न विचारतो शेतकऱ्यांची जथमाफी झाली की शेतकरी हे साखरपुढे आणि लग्न करतात असं ते म्हटले तुम्हाला वाटतं का की शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीने निर्दर्सना झाली पाहिजे किंवा त्याची दर उडवली गेली पाहिजे इतक्या जबाबदार व्यक्ती म्हणूनच नाही त्यांच्याकडे त्यांच्या संदर्भात माशे पण तुमच्या हरजी मंडळ आहेत ना त्यांनी उत्तर दिलं की नो कमेंट, पुढचा प्रश्न पवार साहेबांचा उल्लेख केला की शरद पवारांनी एक रुपये दिले त्याचा असं म्हणाले की शरद पवार आहे मग आजही काय शरद पवारांविषयी काय आहे त्यामुळे चर्चा सुरू झाली की नाही शरद आशीर्वाद बघा आहे कि जा है साथ सरकन निता काम करना की पंचवीस सत्तावीस वर्ष जे आहेत मला बाळासाहेब ठाकरेंसारखा नेता मिळाला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली अगदी जवळून म्हटलं तर त्यांचा संधी मिळाली नंतर त्याच्यानंतर शरद पवार साहेबांसारखा नेता भेटला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली दोघे नेते जे आहे मला जे आहे आदरस्थानी आहे राहुल होय आम्ही आजपासून नाही आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासून जे आहे रामलीला मैदान दिल्ली असेल पटना मैदान गांधी मैदान पटण्याचं जयपूरचं असेल महाराष्ट्र हिंदुस्तानभर आम्ही सभा घेऊन सांगितल्या एक तर आम्हाला पूर्णपणे आमचं आरक्षण द्या प्रत्येक वेळेला आम्हाला कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात आता सुद्धा आमचं आरक्षण जे आहे हे नगरपालिका जिल्हा परिषदेत अडकून पडलेले काजेस नाही त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर तर एकदम ते तरी करा नंतर ठीक आहे करा आमची जनगणना त्याच्यासाठी दोन हजार दहा अकरा मध्ये सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो त्यावर सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाने विचारणे केली सरकारकडे सरकारनं आणि मग ते समीर भुजबळ खासदार होते त्यांनी प्रश्न मांडला तिथे त्यांना गोपीनाथराव मुंडे आणि इतर सर्व यादव वगैरे जे आहेत त्यांनी मदत केली प्रणब मुखर्जींनी त्यावेळेला सांगितलं की आम्ही जनगणना करतो लोकसभेत सांगितलं म्हणून मी केस मागे घेतली त्यांनी नंतर ती कमिशनर कमिशनरकडून करण्याऐवजी शहरातले ते युडी डिपार्टमेंटने करावीच गावची आरडी डी, डी असं सगळं केलं तर म्हटलं तर काय होतंय ते होऊ द्या सेन्सन्स कमिशनर कडे जे होते त्याच्यामध्ये हो खोट जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला दंड आहे तरुणाची शिक्षा आहे इथे काहीच नाही आहे पण ती सुद्धा जी आहे तो डाटा तो दोन दोन हजार सोळा साली आला सरकारकडे त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की हा समाज जग देशातला अतिशय गरीब आहे त्यांना मदत करणं गरजेचं आहे पण त्यांनी काय केलं आकडा काय सांगितला आणि त्यामुळे आता अजूनही अडचणी सुरू आहे मग एक तर जनगणना करा तरी नाही तर आमच्या आकड्यावर ठामपणे ते असं ज्या ज्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्यांचे नसेल पण आम्ही आमच्या नेत्या जे आहेत त्यांनी सांग आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आहोत काय क्षमता परिस्थितीचे ध्येय आहे एक तर आम्हाला आमचं आरक्षण पूर्णपणे व्यवस्थित द्या किंवा माणसं मोजा संपला शिर्डीमध्ये काही वेगळ्या शेतकरी आहेत त्यांचे मृत्यू झाले गोळा करून गेले तुम्ही नाशिकमध्ये माझी केलेली होती की शेतकऱ्यांच्या खूप त्रास आहे आणि त्यांना वेगळ्या शोमध्ये शिफ्ट करावं राबवता येत आहे मला माहिती आहे माझ्याकडे होम डिपार्टमेंट होतं तेव्हा पण मला माहिती आहे की दिशा ग्रह सुद्धा सरकार बांधतं ती मुंबईत आहे शिंबरला आमची कुठे प्रत्येक ठिकाणी असते पण अशा लोकांना काय त्यांना नेलं पाहिजे त्यांना औषध पाणी द्यायचं तर दिलं पाहिजे आणि तंत्र आमची तंत तंत दुसरी काय सुधारणा करते ती केली पाहिजे माणसा माणसासारखं वागवलं पाहिजे आपण जनावरांची सुद्धा पूजा अर्चा करून त्यांना जगवतो तर माणसांना सुद्धा जग एवढ आगर तुम्ही प्रश्न आहे नाशिक येतात नाशिकच्या पालकमंत्री रायगडच्या पालकमंत्री पदाचा अजूनही सुटलं नाही मेळावा जो आहे तो अयोध्येमध्ये प्रयगराजला जसा झाला तसा होतोय जिल्ह्यामधले काही कामं अशा त्याच्यामध्ये आहे का पालकमंत्री अडचण होती स्वतः मुख्यमंत्री या सर्व कृषीमध्ये लक्ष घालतात पालकमंत्र्याच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालतात आणि कुंभमेळाच्या बाबतीत लक्ष घालतात मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात एक स्थानिक प्रश्न आहे वर जास्त एक प्रकरण झालं मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका महिलेचा झाला आता वडेच्छी बोलताना म्हणले की मंगेशकर कुटुंबी टोळे आहे मंगेशकर कुटुंब आणि ते हॉस्पिटल उतारून टोळे आहे आहे आता सध्या तरी मी त्याच्यावरती असं भाष्य करणं बरोबर नाही का सरकारची कमिटी नेमले त्यांनी सुद्धा असं हे दिला की, की त्यांच्याकडे सदतीस कोटी रुपये शिल्लक आहे ते काहीतरी असं काही मध्ये आलं परत त्यांच्याकडे पैसे मागितले गेले ते केळकर म्हणून कोण आहेत त्यांनी सुद्धा कबूल केलं ते राहू केतू आले आणि त्यांनी त्यांच्या डोक्यात बसले आणि ते लिहाल आता काय राहू केतू आमच्या तर डोक्यात कधी येत नाही आता काय झालं काय ते सरकार आणखी बघताय महानगरपालिकेचे पण पैसे त्यांनी सुद्धा नोटीस दिलेली आहे परंतु हे उदाहरण आहे जे जी म्हणून हॉस्पिटल्स आहेत महाराष्ट्रातली नाही देशातली त्यांनी हे सगळ्यात लक्षात ठेवणं गरजेचं आहे डॉक्टर झाल्यानंतर पहिलाच त्यांना हा धडा असतो गरिबांची सेवा करणे मानवाची सेवा करणं काय ही त्यांचं पहिलं काम त्यांना शिकवलेलं आहे आता इथे जे आहे ते झालेली फार दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होते चला धन्यवाद